जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन उपवासाच्या रेसिपी सोबत आली आहे. तर काल जसं की आपण मस्त उपवासाची खमंग बटाटा भजी बनवलेली, आज त्या उलट ना मस्त अशी गोड आणि एकदम भारी लागणारी उपवासाची खीर बनवूया. हो, तुम्ही उपवासाला देखील खीर खाऊ शकता, जी की बनवायला अगदी सोपी आहे, कमी वेळात कमी साहित्यात होते आणि खूप टेस्टी लागते राव. उपवास नसला तरी तुम्ही बनवून खाल, इतकी भन्नाट टेस्ट लागते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर ही उपवासाची साबुदाणा खीर करण्यासाठी ना सगळ्यात आधी तर आपल्याला हे बघा साबुदाणे ना असे मी 3 ते 4 तासापूर्वी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून भिजत घातलेले. तुम्ही ओव्हरनाईट सुद्धा सोक करू शकता. बघू शकता मस्त असे सुटसुटीत झालेले आहेत, अजिबात चिकट नाहीयेत. आता काय करायचं, एक पॅन घ्यायचा, असा पसरट किंवा कढई काही घेऊ शकता तुम्ही. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मस्त असं तूप टाकायचं. तूप भरपूर टाकायचं, कंजूसी नाही करायची अजिबात. आणि इथे मी ड्रायफ्रुट्स बारीक चिरून घेतलेले आहेत, ते छान असं गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे तुपात. तर म्हणजे इथे ड्रायफ्रुट्समध्ये ना मी मनुका, चारोळे, पिस्ता, काजू, बदाम असं सगळं घेतलेलं आहे. तुमच्याकडे उपवासाला काही खात नसतील तर नका टाकू, तरीही चालेल. आणि ही खीर इतकी भन्नाट लागते ना, उपवास नसला तुम्ही म्हणजे तुमचा उपवास जरी नसला ना तरी तुम्ही करून खाल, इतकी भन्नाट लागते. तर हे बघा, बघू शकता छान अशी गोल्डन लेअर आलेली आहे आपल्या ड्रायफ्रुट्सला. असं तुपात भाजल्याने काय होतं, आपल्या खिरीला एक तर चव छान येते आणि ड्रायफ्रुट्स देखील क्रंची लागतात. ते एका बाउलमध्ये ना आपण काढून घेऊया सगळे. आता ज्याच्यातून आपण ड्रायफ्रुट्स काढलेत ना त्याच तुपामध्ये साबुदाणे घालायचेत आपण जे भिजवून घेतलेले ते, आणि व्यवस्थित 4 ते 5 सेकंद परतून घ्यायचे. हे बघा, असं जास्त पण भाजायचे नाहीयेत हा, नाहीतर असे कडक होतात साबुदाणे खिरीमध्ये. तर हे बघा, आपण 4 ते 5 सेकंद अगदी असं परतून घेतलंय तुपावर. आता काय करायचं, त्याच्यामध्ये दूध ऍड करायचंय. इथे मी 1 ग्लासभर दूध ऍड केलेलं आहे ह्याच्यामध्ये, हे बघा बघू शकता. आता दुधाला ना चांगली एक उकळी येऊ द्यायची आणि मग त्याच्यामध्ये साखर, वेलची पावडर आणि केसर टाकायचे आपल्याला. हे बघा, दूध असं आपलं गरम व्हायला लागलं ना की त्याच्यामध्ये ना साखर टाकायची. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही गोड काय टाकायचं ते टाकू शकता, साखर म्हणा किंवा गुळाची पावडर असं. मी इथे 2 चमचे साखर ऍड करतेय आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर ऍड करणार आहे. टेस्ट खूप छान लागते हा मंडळी वेलची पावडरने, अजिबात विसरू नका वेलची पावडर टाकायला.
आणि आता ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं केसर टाकायचं आहे. केसर टाकल्याने कलर इतका छान येतो ना आपल्या खिरीला, खूपच छान आणि लागते सुद्धा मस्त. केसर नसेल नाही टाकलं काहीच हरकत नाही. आता एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि बारीक गॅसवर 4 ते 5 मिनिटे खीर चांगली शिजवून घ्यायची आपल्याला. मस्त अशी घट्ट होते एकदम ती. तर मंडळी हे बघा, बघू शकता 5 ते 6 मिनिटांनंतर आपली खीर बघू शकता किती जास्त थिक झाली आहे. जशी आपल्याला कन्सिस्टन्सी हवी होती ना अगदी तशी झाली आहे. मला ना अशी थोडी दाटसरच खीर आवडते, त्यामुळे मी जास्त पातळ करत नाही. तुम्हाला जर अजून जास्त म्हणजे पातळ हवी असेल ना तर तुम्ही दूध ॲड करू शकता थोडंफार, किंवा अजून घट्ट हवी असेल तर तुम्ही हिला अजून जास्त बारीक गॅसवर आटवून घेऊ शकता. पण ही कन्सिस्टन्सी प्रॉपर आहे. आता काय करायचं आहे ह्याच्यामध्ये ना आपण जे तुपावर ड्रायफ्रुट्स घेतलेले ना भाजून ते ॲड करायचे. मस्त गॅस बंद करायचा आता. हे बघा, आहा हा मस्त सुगंध सुटलाय राव घरभर. आणि ड्रायफ्रुट्स टाकल्यावर तर अजूनच छान दिसायला लागली आहे खीर. आता ही खीर तर झाली आहे, पण आता हिला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया मस्तपैकी. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी उपवासाची साबुदाणा खीर रेडी आहे. आणि बघू शकता असली भारी दिसतेय ना राव, आणि सुगंध इतका छान सुटलाय ना घरभर छान असा तुपाचा. आणि त्यातल्या ते साबुदाणे बघा ना असले गुबगुबीत फुगलेत ना, बघू शकता तुम्ही. आपण टाकलेले त्याच्या डबल साईजचे झालेत अगदी. हे बघा, आणि तूप टाकल्यामुळे इतकी भन्नाट टेस्ट लागते ना राव खरंच. आहा हे बघा, वाव. उपवास नसला तरी तुम्ही ही खीर बनवून खाल, इतकी भन्नाट लागते राव. मला तर कधी खाईन असं झालंय खरंच. नक्की बनवून बघा तुम्ही. तेच ते साबुदाणा खिचडी वडे ते ऑइली खाण्यापेक्षा हे छान असं मस्त साजूक तुपात बनवायचं, टेस्टी लागतं राव आणि हेल्दी सुद्धा आहे त्यातल्या त्यात. तर खरंच नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. Till then bye guys, खात रहा मजेत रहा.